नमस्कार, मी Suvarna Joshi. I B N Lokmat special मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रानं आतापर्यंत डोक्यावरून पदर घेतलेल्या, मितभाषी, मोजक्याच कार्यक्रमांमध्ये पतीसोबत सहभागी झालेल्या आणि प्रसिद्धी माध्यमांशी मोजक्याच विषयांवर मोजकच बोलणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी पाहिलेल्या आहेत. पण अमृता देवेंद्र फडणवीस या वेगळ्या ठरल्या. अमृता यांची मुख्यमंत्र्यांची पत्नी म्हणून ओळख आहेच, पण त्याही पेक्षा आधी बँकर, मग गायक, मग मॉडेल आणि आता बिग बी सोबत त्या डान्स करताना सुद्धा दिसल्या. आणि प्रकर्षाने जाणीव झाली, देश बदल रहा है. यामुळे नाही की एका स्त्रीनंही भरारी घेतली आहे, तर यामुळे की महाराष्ट्राच्या फर्स्ट लेडीचा हा बदललेला अंदाज या महाराष्ट्राच्या जनतेनं सुद्धा खुल्या दिलानं स्वीकारलेला आहे. आपण पाहणार आहोत हा विशेष कार्यक्रम Maharashtrachi First Lady. बघा कसं असतं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची पत्नी म्हणून एक इमेज आपण सगळेच तयार करून ठेवतो आणि त्या इमेजला साजेसं ते व्यक्तिमत्व नसलं की चर्चा होते. इतर देशांमधल्या राजकीय व्यक्तींच्या पत्नी किंवा महिला राजकारणी त्यांचा लुक आपण सहजी स्वीकारतो, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचा लुक त्या ठरवलेल्या इमेजपेक्षा वेगळा असला तर चर्चा होते. हेच घडलंय Amruta Fadanvis यांच्या बाबतीत. पण हेही मानावं लागेल की चर्चा होत असली तरी ती कौतुकाने, तीच्या सन्मानाची आणि तीच्या भरारीची होती आहे. रेड वन पीस मधला मिसेस Amruta Fadanvis यांचा फोटो झळकला आणि सोशल मीडिया बरोबरच राजकीय वर्तुळातही चर्चा रंगू लागली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांची पत्नी म्हणून असलेल्या प्रतिमेला पुन्हा एकदा धक्का बसला. मुख्यमंत्री साहेबांची पत्नी म्हणजे डोक्यावर पदर घेणाऱ्या, कमी बोलणाऱ्या वहिनी साहेब अशी एक ठराविक प्रतिमा आतापर्यंत तरी होती. त्याला Amruta Fadanvis यांनी कधीच छेद दिलाय, मग ते कपडे असोत किंवा एखाद्या विषयावरचं ठाम मत.
तू उजळून ये अन जाळ जुन्या या अंधाराला, तू चाल पुढे बघ धूळ भिडे ही अस्मानाला. तू उजळून ये अन जाळ जुन्या या अंधाराला, जिंकून घे दाही दिशा आणि कर यशाची.
फिकीर तुला कशाची, ही यात्रा संघर्षाची.
यापूर्वी यशवंतराव चव्हाणांच्या पत्नी वेणुताई किंवा शरद पवारांच्या पत्नी प्रतिभाताई पवार असोत, साहित्यिक, चित्रकार, कलाकारांचा नेहमीच त्यांच्या घरी राबता असायचा. अनेक कार्यक्रमांमध्ये सुद्धा त्या दिसायच्या. पण जाहीरपणे एखादं वक्तव्य, मतप्रदर्शन कोणत्याच मुख्यमंत्र्यांच्या पत्नीनं आतापर्यंत केलेलं नाही. त्यामुळेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या पत्नी अमृता फडणवीस जेव्हा काही करतात त्याची चर्चा होते. राजकारणात येणाऱ्या राजकारण्यांच्या पत्नीही नवीन नाहीत, पण राजकारण सोडून आपली अशी स्वतंत्र वाट चोखाळणाऱ्या मिसेस फडणवीसांच्या प्रत्येक कृतीची राजकीय वर्तुळापासून ते अगदी सोशल मीडियापर्यंत चर्चा होतेच. बँकर, आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असलेल्या, कार्यक्रमांमध्ये सातत्यानं सहभागी होणाऱ्या, पत्रकारांच्या प्रश्नांची बेधडकपणे उत्तरं देणाऱ्या, माझे विचार माझे आहेत असं जाहीरपणे बोलणाऱ्या मिसेस मुख्यमंत्री म्हणूनच वेगळ्या वाटल्या. पेज थ्री मध्ये ग्लॅमरस लुकमध्ये दिसणाऱ्या या मुख्यमंत्र्यांच्या पत्नी नाही तर सर्वसामान्यांमधल्याच वाटल्या. आतापर्यंत राज्याच्या ग्रामीण भागातल्या मुख्यमंत्री साहेबांची बायको म्हणून जी प्रतिमा होती त्यापेक्षा मिसेस मुख्यमंत्री एकदमच वेगळ्या वाटल्या. राजकारणापेक्षा अन्य आणि आपल्याला आवडीच्या क्षेत्रामध्ये त्यांनी स्वतःचं अस्तित्व जाणवून दिलंय. इतके दिवस राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नीनं त्यांना साहेब म्हटलेलंच जनतेला माहीत होतं, पण तिथपासूनचा प्रत्येक बदल जनतेला नवा वाटतोय. माय लाईफ माय रूल्स असं म्हणणाऱ्या उच्च शिक्षित, उच्च मध्यम वर्गातून आलेल्या, स्वतःचं वेगळं अस्तित्व आणि कर्तृत्व असणाऱ्या मिसेस मुख्यमंत्री म्हणूनच राज्याच्या राजकारणात मिस्टर मुख्यमंत्र्यांइतक्याच सध्या चर्चेत आहेत. Bureau report, I B N Lokmat. तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की अमृता देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी आज आपण का बोलतो आहोत, तर आपल्या सगळ्यांना याचीही कल्पना असेल की एक फोटो, एक इमेज झळकलेली आहे Amitabh Bachchan यांच्याबरोबरची अमृता फडणवीस यांची डान्स करतानाची, ते स्क्रीन आता शेअर करणार आहेत. महाराष्ट्राची ही फर्स्ट लेडी अमृता फडणवीस यांनी बिग बीं सोबत अल्बमचं शूटिंग केलंय, पण हे स्वप्न प्रत्यक्षात अवतरायला वेळ लागला. अमृता फडणवीस यांचा ग्लॅमरस अंदाज, त्यांचा फिटनेस, त्यांची मेहनत आणि बॉलिवूडमध्ये त्यांची ही नवी भरारी यावरचा हा आमचा रिपोर्ट.
मुंबईच्या ऑपरा हाऊसमध्ये बिग बी Amitabh Bachchan यांच्यासोबत अमृता फडणवीस. नवा अल्बम, नवं गाणं आणि बिग बी यांच्यासोबत परफॉर्म करण्याची संधी, सगळं काही जणू एखाद्या स्वप्नासारखं.
पण हे स्वप्न सत्यात उतरवलंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्नी Amruta Fadanvis यांनी, मुख्यमंत्र्यांच्या होम मिनिस्टरनी, महाराष्ट्राच्या फर्स्ट लेडीनी. मुख्यमंत्र्यांची पत्नी, मग तिनं मुख्यमंत्र्यांना काय हवं नको ते पाहायचं, घर सांभाळायचं, बडेजाव सांभाळायचा आणि मुख्यमंत्र्यांची सावली होत मागेच राहायचं. पण ही सगळी इमेज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्नी अमृता फडणवीस यांनी ब्रेक केली आहे. मुंबईच्या आलिशान ऑपरा हाऊसमध्ये बिग बी यांच्या सोबतचं हे शूटिंग मोठ्या दिमाखात पार पडलं. टी सिरीजचा नवा अल्बम Fir Se यातील गाण्याचं हे शूटिंग होतं. अहमद खान या अल्बमचं दिग्दर्शन करतायत. हे गाणं खुद्द अमृता फडणवीस यांनीच गायलंय. लाल रंगाच्या वन पीस मध्ये अमृता फडणवीस अगदी ग्लॅमरस अंदाजात दिसतायत. पांढरा शर्ट, पिवळं जॅकेट आणि चौकडीची स्टायलिश ट्राउझर या कूल अंदाजात Amitabh Bachchan यांचा लुकही अगदी हटके दिसतोय. लवकरच या गाण्याचा व्हिडिओ प्रदर्शित होणार आहे. सोशल मीडियावर सध्या या फोटोनं मात्र धूम केली आहे. महाराष्ट्राच्या होम मिनिस्टरचं, महाराष्ट्राच्या फर्स्ट लेडीचं हे नवं पाऊल बॉलिवूडमध्ये स्पेशल ठसा उमटवणार असंच दिसतंय. याआधी जय गंगाजल या सिनेमासाठीही अमृता फडणवीस यांनी गाणं म्हणलं होतं. बॉलिवूडच्या संगीत विश्वात हे त्यांचं पहिलं पाऊल होतं.
मद माया में लुटा रे कबीरा.
त्याआधी मराठी सिनेमा संघर्ष यात्रासाठी अमृता फडणवीस यांनी एक गाणं गायलं होतं.
तू उजळून ये अन जाळ जुन्या या अंधाराला, तू चाल पुढे बघ धूळ भिडे ही अस्मानाला.
न्यूयॉर्कमध्ये त्यांनी केलेला रॅम्पवॉकही अगदी स्पेशल ठरला. मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस या सॅव्ही या वुमन मॅगझिनच्या कव्हर पेजवरही झळकल्या आहेत. गेल्या काही महिन्यात लोकप्रिय फिटनेस ट्रेनर मिकी मेहता यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन त्यांनी आपलं वजन कमी केलंय. यासोबतच मुख्यमंत्र्यांच्या डाएटकडे लक्ष देऊन त्यांनाही फिट राहण्यासाठी त्या प्रोत्साहन देत आहेत. करिअर आणि घर दोन्ही सांभाळताना त्यांनी फिटनेसकडे विशेष लक्ष दिलंय. हा मेकओव्हर अनेक स्त्रियांसाठी रोल मॉडेल ठरलाय. बॉलिवूडमध्ये संगीत क्षेत्रात करिअर करणं हे वाटतं तितकं सोपं नक्कीच नाही, पण केवळ मुख्यमंत्र्यांची पत्नी ही मर्यादित ओळख न ठेवता अमृता फडणवीस यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. फिटनेसकडे लक्ष देत त्यांनी केलेला मेकओव्हरही तितकाच लक्षवेधी आहे. पण खऱ्या अर्थानं या सर्वामागे दिसून येते ती त्यांची अपार मेहनत आणि जिद्द.
Amitabh Bachchan यांच्या सोबतच्या या नव्या गाण्याच्या व्हिडिओची उत्सुकता निश्चितच वाढली आहे. कला क्षेत्रात वेगळ्या वाटेवर आत्मविश्वासानं पुढे जाणाऱ्या महाराष्ट्राच्या या फर्स्ट लेडीला आपणही शुभेच्छा देऊयात. Bureau report, I B N Lokmat.
गायिका नेहा राजपाल यांना आज स्टुडिओमध्ये आम्ही आमंत्रित केलेलं आहे. एका मुख्यमंत्र्यांच्या पत्नीने त्याहून जास्त एखाद्या स्त्रीने केलेला हा जो सगळा प्रवास आहे तो एका दुसऱ्या स्त्रीशी मला संवाद त्याविषयी साधायचा आहे. नेहा राजपाल यांना मी यासाठी बोलवलंय कारण त्यांनीही एक एक पायरी चढत आपल्या करिअरचा हा सगळा जो टप्पा आपण बघतोय की त्या कुठल्या शिखरावर तो टप्पा पूर्ण केलेला आहे. त्यामुळे एका स्त्रीच्या कष्टाची दुसऱ्या स्त्रीला फार चांगल्या पद्धतीने जाणीव असते. नेहा राजपाल, आपलं स्वागत या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
मला पहिला प्रश्न अर्थातच म्हणजे पहिला संवाद अर्थातच इथूनच सुरुवात करायचा आहे की कुठेतरी Amruta Fadanvis यांच्याविषयी इतकं जास्त बोललं, लिहिलं, वाचलं यासाठी जात आहे कारण आतापर्यंतची जी मुख्यमंत्र्यांच्या पत्नीची इमेज आपण पाहत होतो त्या इमेजपेक्षा यांची इमेज वेगळी आहे.
नक्कीच खूप वेगळी आहे, कारण जसं तू म्हणालीस की देश बदल रहा है, त्याची जाणीव करून देणारी ही इमेज तयार होते कदाचित. कारण आतापर्यंत असं होतं ना की मुख्यमंत्र्यांची बायकोने एकही विधान किंवा एकही कॉमेंट कुठल्याही विषयावर केली नव्हती. आणि इथे असं आहे की एकतर आपले मुख्यमंत्री आणि मिसेस मुख्यमंत्री ह्या हे यंग कपल आहे त्या मानाने. आतापर्यंत असे सिनियर सिटीजन सारखे दिसणारे लोक होते, आता ग्लॅमरस एक कपल सारखं दिसतं हे. तेवढं तेवढंच स्ट्रॉंग आणि तेवढंच इंटेलेक्च्युअल असं ते कपल सगळ्यांसमोर आलेलं आहे. आणि इथे मिसेस मुख्यमंत्र्यांनी आपली एक वेगळी आयडेंटिटी सुरुवातीपासूनच निर्माण केली आहे. कारण जेव्हा मुख्यमंत्री झालेले देवेंद्रजी तेव्हा तेव्हाच त्यांनी स्पष्ट केलेलं की त्या बँकर आहेत आणि बँकमध्ये काम करतात, त्या सोडणार नाही नोकरी, असं त्यांनी एक विधान केलेलं तेव्हा.
हम्म म्हणजे त्यांचं त्यांचं करिअर सुरू राहणार, त्यांना जे करायचंय त्यांच्या इच्छेने त्या करत राहणार.
हो हो आणि मला असं वाटतं की आयुष्य फार लहान आहे, त्यात वेगवेगळे जर वेगवेगळी संधी जर तुमच्या समोर आली तर ती का नाही घ्यावी. आणि इथे जेव्हा त्या मुंबईत आल्या असतील तेव्हा त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्याची संधी मिळाली आहे आणि ती का नाही घ्यावी, ती घ्यावी. कारण ती खूप पॉवरफुल पोझिशन पण आहे त्यांची. मला असं वाटतं की आता तर सुरुवात केली आहे त्यांनी स्वतःची आयडेंटिटी निर्माण करण्याची. आता तर सु जी तो जस्ट सुरुवात आहे, आणखीन अनेक गोष्टी त्यांच्या हातात आहेत करण्यासारख्या. एस्पेशली अकरा करोड जनता तुमच्यावर नजर ठेवून आहे आणि अनेक मोठमोठ्या समस्या त्या मांडू शकतात थेट स्पेशली स्त्रियांच्या समस्या त्या थेट मांडू शकतात मुख्यमंत्र्यांसमोर आणि त्याच्यावर उपायही योजना तयार होऊ शकते. त्यामुळे ही तर जस्ट सुरुवात आहे की त्यांनी स्वतःचं एक अस्तित्व दाखवून दिलंय आणि हा ग्लॅमरस जो जो फोटो आला आहे त्याच्यावर अनेक मतभेद झालेले आहेत. पण मला असं वाटतं की जर स्त्री ही मुख्यमंत्री असती आणि त्यांचे मिस्टर जर ह्या ग्लॅमरस क्षेत्रात काम करत असते तर हा प्रश्न सगळ्यांनी विचारला असता का?
होय होय
हाही मोठा प्रश्न समाजाने स्वतः आन्सर करायला हवा, मला असं वाटतं.
खरं म्हणजे असं वाटतं की कुठेतरी अजून सुद्धा आपण जेंडर बायस या गोष्टींमधून बाहेर आलेलो नाही आहोत. अजून सुद्धा तो फरक आपण आपल्या आजूबाजूचा समाज करताना पाहायला मिळतोय, त्यातनं पुढे येण्याची गरज आहे.
हो, नक्कीच. कारण मला असं वाटतं की भारतात किंवा महाराष्ट्रात, खरं महाराष्ट्र खूपच प्रोग्रेसिव्ह राज्य आहे खरं. अनेक म्हणजे मुंबई जर धरलं तर मुंबई आणि बाकीचं महाराष्ट्र की मुंबई, पुणे, नागपूर हे सगळे जे मेट्रोपॉलिटन सिटीज धरल्या त्या वे एक वेगळं कल्चर दाखवतात आणि पूर्ण जे गावातलं कल्चर आहे ते पूर्णपणे वेगळं आहे. त्यामुळे अशी जी रेषा आहे ना ती कुठेतरी संपली पाहिजे मला असं वाटतं आणि ती संपत संपेल असं अशी अशी काहीतरी योजना किंवा अशी काहीतरी संधी उपलब्ध करायला हवी. तुमचा चॅनल आहे तो चॅनल सगळीकडे पोचतो, या त्या चॅनलच्या माध्यमातून अनेक अशा गोष्टी समोर आणल्या पाहिजेत की यू एसमध्ये काय चाललं आहे हे कळलं पाहिजे, पूर्ण भारत देशाबाहेर काय चाललं आहे ते कळलं पाहिजे, भारतात अन्य राज्यात काय चाललं आहे ते कळलं पाहिजे आणि महाराष्ट्रात काय चाललं ते कळलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
म्हणजे जो जो डिस्कनेक्ट आहे पूर्ण इंटरनॅशनल टू स्टेट हा कळणं फार गरजेचं आहे.
अर्थात नेहा, याच अनुषंगाने एक छोटासा प्रश्न फक्त मनात आला की कुठेतरी देशाबाहेरचे म्हणजे इतर देशांमधल्या राजकारणी महिला ज्या असतील किंवा राजकारण्यांच्या पत्नी, महिला पत्नी ज्या समोर आपल्याला पाहायला मिळतात, त्यांचे लुक, त्यांचं बोलणं, त्यांचं ॲटिट्यूड हे सगळं आपण इझिली एक्सेप्ट करतो.
हम्म.
पण हेच आपल्याला महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांची पत्नी म्हणून जेव्हा एक असं वेगळं व्यक्तिमत्व समोर येतं, एक धाडसी बेधडक असं व्यक्तिमत्व समोर येतं, तेव्हा मात्र का किंतु परंतु काय येतो मनात?
हो ना, म्हणजे जेव्हा मिशेल ओबामा फर्स्ट लेडी झालेल्या तेव्हा मला वाटतं त्या पहिल्या स्त्री होत्या, फर्स्ट लेडी होत्या ज्यांनी स्लीवलेस ड्रेस घातलेला.
हम्म
म्हणजे आतापर्यंत फर्स्ट लेडीने फुल स्लीव्हचे कपडे घातलेले आणि that was a culture shock even in U S. म्हणजे यू एसमध्ये पण लोकांना असा शॉक बसलेला, अरे फर्स्ट लेडीने असे कपडे का घातलेत.
हम्म
पण मग नंतर जेव्हा ते तो एक ट्रेंड तयार झाला आणि that was a big turning point त्याच्याने एक कल्चर शिफ्ट म्हणतो ना आपण, तेव्हा झालेला तयार. तो दहा वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे आणि हे दहा वर्षानंतर परत इकडे महाराष्ट्रात बघायला मिळतंय की स्त्रीने ते धाडस दाखवलंय.
आपल्याला बघायला मिळतंय. खरंय, महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या फर्स्ट लेडीचा हा जो लुक आहे, हा जो अंदाज आहे, हा सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या जनतेचा एक जनसा जनमानसामधलं जे मन आहे ते परिवर्तित करण्यासाठीचा हा लुक ठरेल अशी आपण अपेक्षा करूया. एक छोटासा ब्रेक घेऊया, अजून बोलायचंय, चर्चा करायची. पहा फक्त IBN Lokmat. Maharashtrachi First Lady या कार्यक्रमामध्ये स्वागत. अमृता देवेंद्र फडणवीस यांच्या प्रवासाविषयी, त्यांच्या भरारीविषयी आपण बोलतो आहोत. नेहा राजपाल यांच्याशी संवाद साधतोय. नेहा, हे एकदा पोस्टर बघितल्यानंतर किंवा आतापर्यंतचा Amruta Fadanvis यांचा प्रवास बघितल्यानंतर पहिले काय वाटलं? म्हणजे हा जो काही आधी गाणं म्हटलं तीन त्यांनी, नंतर त्या मॉडेल म्हणून आपल्याला दिसल्या, रॅम्पवॉक करताना दिसल्या, त्याच्यानंतर आता स्क्रीन शेअर करणार आहेत त्या एका अल्बममध्ये Amitabh Bachchan यांच्यासोबत, तर हेही जी काही व्हरायटी त्यांची एवढ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळाली आहे त्याचं कौतुक व्हायला हवं.
हो. हम्म. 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 मला असं वाटतं की स्त्रीला भरारी देणं फार आवश्यक आहे. म्हणजे अनेक डायमेन्शन्स असतात, जसं ती आईही असते, बहीण असते, ती तेवढीच तेवढीच डेडिकेटेड पत्नी असते आणि तेवढे तेवढेच कलागुण असतात तिच्यात जे शोधले पाहिजे आणि ते बाहेर यायला हवेत. आणि तो एक जो टप्पा आहे ना मिसेस देवेंद्र फडणवीस म्हणून, तो ब्रेक होऊन मिसेस अमृता देवेंद्र फडणवीस हा ही एक आयडेंटिटी जी जी बाहेर आली आहे वेगवेगळ्या टप्प्यांमधून, ती फार महत्त्वाची आहे. जसं मला मला एक थोडंसं कम्पॅरिझन करावं असं वाटतं की मी जेव्हा डॉक्टर झाले तेव्हाच माझं लग्न झालेलं. ते मी आधी नेहा चांदना म्हणून होते, जे अनेक स्पर्धेत भाग घेतलेला.
हम्म
पण जेव्हा लग्न झालं त्यानंतर मी अनेक स्पर्धा जिंकल्यानंतर डॉक्टर मेडिसिन सोडून गाणा गाण्याकडे वळले, जे नेहा राजपाल म्हणून माझं नाव झालं हळूहळू हळूहळू करत करत.
हम्म बर
पण आणि मग प्रोड्युसर झाले, मग कंपोजर झाले आणि आता माझी अनेक योजना आहे प्लाय पाईपलाईनमध्ये ज्या समाजासाठी मला करायच्या आहेत.
हम्म हम्म
अशीच मला ती त्यांची जर्नी दिसते की ज्या त्या बँकेत होत्या तिकडून त्या मिसेस फडणवीस झाल्या, तिकडून त्यांच्यावर जबाबदारी थोडी जास्त झाली, पण at the same time opportunity आली त्यांच्या कलागुणांना बाहेर काढण्याची.
हम्म
त्या गायिका झाल्या. त्यानंतर आता ही हे जे टी सिरीज सारखा मोठा जो प्रोड्युसर प्रोड्यूस करतो त्यांचा अल्बम अल्बम त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. कारण मला असं वाटतं ती this will be again a turning point, एक कल्चरल शिफ्ट आपण जे म्हणू शकतो that can happen की त्या रॅम्प वॉक केल्या, एक चॅरिटेबल कॉजसाठी रॅम्प वॉक केल्या आणि अनेक गोष्टी त्या कदाचित करत असतील ज्या समाजासाठी चॅरिटेबल असतील, ज्या बाहेर नाही आल्या आहेत.
खरंय. हम्म हम्म
मला असं वाटतं त्याही बाहेर यायला हव्यात आणखीन प्रकर्षाने.
अगदी. म्हणजे नेहा, तुम्हाला असं सांगायचं की कुठेतरी या प्रसिद्धी माध्यमामध्ये वावरत असताना आणि एवढी मोठी संधी त्यांच्यासमोर उपलब्ध असताना त्यांनी अशा सगळ्या गोष्टी, स्त्रियांशी संबंधित असलेल्या, त्यांच्या प्रश्नांशी संबंधित असलेल्या गोष्टी सुद्धा समोर आणण्यासाठी त्या सहजी प्रयत्न करू शकतात.
करेक्ट करेक्ट करेक्ट
नेहा, खरं तर या संवादामध्ये तुम्ही सहभागी झालात आणि या प्रवासाविषयी इतकं छान तुम्ही बोललात आमच्याशी, त्याबद्दल धन्यवाद. मात्र मला जाताना या कार्यक्रमामधून निरोप घेताना एक रिक्वेस्ट आपल्याला करायची की कुठेतरी स्त्रीचं आत्ताचं रूप दाखवणारी, स्त्रीच्या या मर्यादांच्या पलीकडे जाऊन ती कशी आहे हे दाखवणारी आणि तिला भरारी घेण्यासाठी प्रवृत्त करणारी अशी एक मुलगी, अशी एक स्त्री तुमच्या स्वरांमधून आमच्या I B N लोकमतच्या प्रेक्षकांसाठी पोचवाल का?
हो हो, मला असं वाटतं प्रत्येकाचं अस्तित्व बाहेर, स्त्रीचं अस्तित्व बाहेर येण्यासाठी हे ह्या दोन ओळी आहेत. मला जन्मू द्या हो मला जन्मू द्या, मला जन्मू द्या हो मला जन्मू द्या, इवल्या कळीला फुली फुलू द्या, इवल्या कळीला फुली फुलू द्या, मला जन्मू द्या, मला जन्मू द्या हो मला जन्मू द्या, मला जन्मू द्या हो मला.